उज्जैन येथील जय महाकाल यात्रा सध्या शिरूरमधील तब्बल 21 हजार भाविकांनी येथे भेटी दिल्यात आणि त्याचे निमित्त आणि कारण ठरले ते शिरूरचे श्रावणबाळ वढू बुद्रुकचे सरपंच Prafull Shivale हे. गेल्या 1.5 महिन्यात 5 यात्रांद्वारे तब्बल 15 हजार आणि या ताज्या 6व्या यात्रेत तब्बल 4,500 भाविकांना त्यांनी ही यात्रा घडवली. प्रत्येक यात्रेत 3 हजार Pabal Kendur गटातील भाविकांना त्यांनी ट्रेनने नेऊन यात्रा घडवली. यावेळी मात्र त्यांनी 3 हजार ट्रेनने आणि सुमारे 30 लक्झरी बसने 1,500 भाविक असे तब्बल 4,500 माता भगिनींना त्यांनी ही यात्रा घडवली. आता तुम्ही म्हणाल प्रफुल्ल दादा शिवले हे भाविकांना महाकाल यात्रेलाच का घेऊन जातात, तर त्याचं कारण ऐकलं तर तुम्हीही लगेच या यात्रेला निघाल. त्याचं कारण म्हणजे मध्य प्रदेशातील उज्जैन येथे जे महाकाल म्हणविले जातात ते म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक भगवान शंकराचा अवतार असलेले महाकालेश्वर भगवान. इथे कुणीही स्वतःच्या इच्छेने येत नाही, तर त्याला महाकाल बाबा जेव्हा बोलवितात तेव्हाच तो भक्त इथे त्याच्या दर्शनाला येतो, अशी येथील आख्यायिका आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जो येतो त्याला महाकाल पुढच्या 45 दिवसात पावतो म्हणजे पावतोच. वर्ल्ड कप पूर्वी विराट कोहली, कुठल्याही नव्या प्रकल्पापूर्वी उद्योगपती अंबानी यांनाही बाबा महाकालचा चमत्कार आहे. अकाली मृत्यूपासून सुटका करणारे महाकाल, वाईट वेळ बदलणारे महाकाल, आयुष्यातील संकटे कमी करणारे महाकाल, आर्थिक भरभराट करणारेही महाकाल अशी महती असणाऱ्या या महाकालेश्वरांच्या दर्शनाला येणारा भाविक भाग्यवान समजला जातो. संपूर्ण जगातील हे एकमेव ठिकाण असं आहे की इथे भगवान महाकाल हे दररोज आपल्या वेगवेगळ्या 6 अवतारात 6 आरत्यांवेळी प्रकट होतात. दिवसारंभ होतो तो पहाटे 4 वाजताच्या भस्मारतीने. केवळ भस्माने आरती होत असलेले हे जगातील एकमेव ठिकाण आहे. पुढे सकाळी 9 वाजता दुसरी घटाटोप दर्शन आरती, तर तिसरी हनुमान रूपातील बाहुबली आरती, तर चौथी शेषनाग रूपातील शेषारती आणि पाचवी लग्न मंडपातील वराप्रमाणे वरारूपी आरती आणि रात्रीच्या अंतिम प्रहरातील शयन आरती. पूर्वी यावरील सर्व आरत्या या चित्तेच्या भस्मापासून होत असत, मात्र कालानुरूप आता या सर्व आरत्या उज्जैन मंदिर परिसरातच असलेल्या कपिला गायीच्या शेणापासून बनवलेल्या गौरी राखेच्या भस्माद्वारे या सर्व आरत्या होतात. हे सर्व पाहणं, इथे येणं परम भाग्याचं असं मानलं जातं. त्यामुळे आतापर्यंत शिरूर तालुक्यात पहिल्यांदाच तब्बल 21 हजार भाविकांना महाकाल दर्शन घडविणारा शिरूरचा श्रावण बाळ म्हणून शंभूनगरी वढू बुद्रुकचे माजी सरपंच प्रफुल्ल दादा शिवले यांच्यासाठी महाकाल बाबा कसे पावतात त्याचीच उत्सुकता आहे. अशाच पद्धतीने शिरूरमध्ये अनेकांनी यात्रा काढल्या खऱ्या, पण इतक्या सूत्रबद्ध, सुनियोजित आणि प्रत्येक भाविकाला जास्तीत जास्त आनंद, आराम आणि पुण्य मिळावे या भावनेने त्यांनी केलेले काम खरोखरच कौतुकाचे म्हणावे लागेल. अर्थात इथे येऊन प्रफुल्ल दादांबाबत ज्या प्रतिक्रिया त्या पाहिल्या तर खरोखरीच कमाल वाटते या माणसाची आणि त्याच्या नियोजनाची. चला आता आपणही पुढील महाकाल यात्रेसाठी जाण्याचे नियोजन करू आणि म्हणू जय महाकाल, जय महाकाल, जय महाकाल.